Lok Sabha निवडणुकीचा निकाल मंगळवारी सायंकाळी लागला. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे या विजयी झाल्या. त्यांनी भाजपचे राम सातपुते यांचा पराभव केला. निकालानंतर शहरात कुठेही जल्लोष मिरवणूक, सभा, रॅली काढायची नाही असा पोलिसी आदेश निकालापूर्वीच काढण्यात आला. पण या घटनेकडे पोलिसांनी जणू दुर्लक्षच केलं असंच म्हणावं लागेल. जल्लोष होतो याकडे पोलिसांनी कानाडोळा करून त्यांच्या आनंदावर विरजण आणण्याचा प्रयत्न होता. पण विजापूर वेस, नई जिंदगी आणि काही विशिष्ट चौकात आनंदाचा जणू परमोच्च क्षण या युवकांकडून करण्यात आला. या जल्लोषपूर्ण मिरवणुकीत युवकांकडून चक्क राम सातपुते आणि पोलीस दलाचे उद्गार काढण्यात आले. या विजयानं जणू त्यांना एक नव्या शक्तीची जाणीव झाली. या उद्देशाने ते वागताना दिसले. पोलिसांनी ज्यांनी ही घोषणा दिली त्याला ताब्यात घेऊन पुढची कारवाई करतायत. आता कोणी या कारवाईत आम्ही त्यांच्याबरोबर घोषणा देत होतो हे सांगायला पुढे येणार.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.